एक हात मदतीचा उपक्रमातून स्मशानभूमीचे रुपडे पालटणार. वैरागच्या अण्णा ग्रुपचा अभिनव उपक्रम. अण्णा ग्रुपचे अनोखी समाजसेवा सर्वांचे लक्ष वेधत आहे. श्वास घेतल्यानंतर आयुष्याची सुरुवात होते, तर श्वास बंद झाल्यानंतर आयुष्य थांबते. या थांबलेल्या आयुष्याचा शेवट कधीही चांगला व्हावा अशी अपेक्षा सर्वांचीच असते. मात्र जर मृत्यूनंतर देखील अवहेलना होत असेल तर समाज व्यवस्था कुठेतरी कोलमडल्याचे दिसून येते. अशीच समाज व्यवस्था खरग येथील सोलापूर रोड शेजारी असलेल्या स्मशानभूमीची झाली आहे. केवळ मृतदेहच नाही तर मृतदेहाला पोहोचवण्यासाठी आलेल्या निकटवर्तीयांना त्रास सहन करावा लागत आहे. या स्मशानातील यातना सोसणाऱ्या नातेवाईकांच्या वेदना कमी करण्याचे कार्य अण्णा ग्रुपने सुरू केले आहे. त्यांनी स्मशानभूमीची स्वच्छता आणि डागडुजी लोकसहभागातून सुरू केली असून त्यांच्या या सामाजिक उपक्रमाचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे.
श्वास घेतल्यानंतर जन्माची सुरुवात होते, आयुष्याची सुरुवात होते आणि श्वास बंद झाल्यानंतर आयुष्य संपते. पण आयुष्य संपल्यानंतर ज्या मरण यातना म्हणा काय झाल्यानंतर आपण जी स्मशानभूमीत घेऊन येतो प्रेत वगैरे, तर त्याची सध्या व्यवस्थित विल्हेवाट व्हावी त्या दृष्टीने आम्ही वारंवार बरेच प्रयत्न केले. म्हणजे राजकीय, नगरपालिका, ग्रामपंचायत ह्यांना सांगून जवळजवळ वैरागमधील किंवा ह्या भागातील आमच्या 30 ते 40% लोकांची मयत ह्या ठिकाणी होते. पण हे कायम ह्या स्मशानभूमीकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. मग आम्ही सर्वांनी मिळून एकत्रित येऊन बरेच कार्यकर्ते वगैरे यांनी मिळून सामाजिक संकल्पनेतून आपण सगळ्यांनी मिळून हे काम करायचं, वैयक्तिक कोण काय मदत करायची जास्त त्याच्यापर्यंत मग आम्ही लोकवर्गणीतून काम हाती घेतलेलं आहे आणि आम्ही कामाला सुरुवात पण केलेली आहे. आणि जेवढं जास्तीत जास्त करता येईल तेवढं आम्ही आमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि मित्राच्या सहभागाने आम्ही हे ग्रुपच्या वतीने करणार आहोत. आणि ज्याला काय मदत करायची असेल त्यांनी स्वतः येऊन स्मशानभूमीमध्ये येऊन पाहून स्वतः करणे, जसे बेंच, बाकडे, आमचं स्टेडियमचे नियोजन आहे, कंपाऊंडचं नियोजन आहे. जर शासनाने आमच्या या कृतीचा बोध घेऊन जर काय केलं तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर आम्ही लोक मदत करायला भरपूर तयार आहेत. त्याच्यामुळे आम्ही जेवढं होईल तेवढं आम्ही करू आणि तुम्हाला मदत करायची तर तुम्ही करा. धन्यवाद.
आजपर्यंत आम्ही आता इथं या गल्लीमध्ये लहानाचं मोठं झालो, आजपर्यंत आम्ही बघत आलो. ज्यावेळेस इथं वैरागमधील 30 ते 35% लोकांचे प्रेत दहन होतं, त्यात आमच्या सर्व पाहुण्या रावळ्याचंही होतं, सगळ्याच होतं. ज्यावेळेस आलो त्यावेळेस इथं आम्ही बसलो की याची दुरावस्था बघून सगळे सगळे मंडळी आम्ही म्हणतो आणि इथं काहीतरी झालं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. पण ज्यावेळेस इथून निघून जातो त्यावेळेस सगळं मनातून निघून जातं. पण आम्ही अण्णा ग्रुपच्या माध्यमातून हे मनीध्यानी ठेवलं की आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो, मग आपण काहीतरी कार्य केलं पाहिजे, मग त्या कार्यासाठी आम्ही काहीतरी बदल घडला पाहिजे, काहीतरी झालं पाहिजे. ही दुरावस्था बघून आम्ही सर्व मित्रमंडळींनी ठरवलं की शनिवार रविवार 2 दिवस आपण ज्याला श्रमदान होतं त्यांनी श्रमदान करा, ज्याला पैशाची आर्थिक मदत करायची त्यांनी आर्थिक मदत करून याची दुरावस्था करावी. आता याची दुरावस्था अशी झालेली आहे की फुटलेल्या पडश्या वरून गळतंय, साईडला पूर्ण अस्वच्छता आहे. ही अस्वच्छता आम्ही स्वच्छ केलेली आहे आता. आणि याच्यासाठी जी दुरावस्था झालेली आहे त्याच्यासाठी आम्ही केमिकलयुक्त टँकर म्हणजे सिमेंट, वाळू हे मिक्स करून ते केमिकल्स मागविलं आहे. त्याचा आम्ही एक 2 ते 3 1 इंचाचा तरी थर बसल या दृष्टीने आम्ही तो 25,000चा टँकर ग्रुपच्या माध्यमातून सर्वांच्या मदतीनं सहकार्यानं पैसे गोळा करून केलेला आहे व याची दुरुस्ती आम्ही करणार आहोत आणि आता सध्याला सध्या काम चालू आहे.
ग्रामपंचायत असल्यापासून आम्ही शासनाला वेळोवेळी म्हणजे प्रशासनाकडे वेळोवेळी निवेदन दिलेले आहेत, म्हणजे स्मशानभूमीची सुधारणा व्हावी ह्यासाठी, परंतु त्यांनी काही दुर्लक्ष केलं. वैरागनगर ग्रामपंचायतची नगरपंचायत झाली, नगरपंचायत पण इकडे दुर्लक्ष आहे आणि इथं 2-3 पिढ्यापासून म्हणजे बऱ्याच पिढ्या इथं दहन केले गेलेत, पण त्याचं काय व्यवस्थित हे केलेलं नाही, सोयीसुविधा नाही आहेत. स्मशानभूमीची एवढी वाईट दयनीय अवस्था आहे की त्यांची सुधारणा होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे अण्णा ग्रुपच्या वतीनं सगळ्या मित्रमंडळीने पैसे जमवून म्हणजे वर्गणी गोळा करून अक्षरशः हे काम हाती घेतलेलं आहे. तरी प्रशासनाने त्याकडे लक्ष देऊन त्यांचा पण खारीचा वाटावा म्हणून काहीतरी थोडं तरी सहकार्य करावं एवढी अपेक्षा.